बातमी राजकीय मनसेची. मनसेसोबत युतीच्या चर्चा व्यासपीठावरून का? उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये सकारात्मकता दर्शवली आहे, पण प्रस्ताव कधी असा सवाल आता उपस्थित होतोय. अद्याप फोन किंवा संपर्क का नाही? मनसेच्या बैठकीमध्ये युती संदर्भात चर्चा, मनसेच्या वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली आहे. अद्याप फोन किंवा संपर्क Uddhav Thackeray यांनी का केला नाही, फक्त भाषणामध्ये युतीच्या चर्चा का, असा सवाल मनसेनं उपस्थित केलाय.
मला असं वाटतं सर्वप्रथम या संदर्भातली भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मांडलेली, सन्माननीय राजसाहेबांनी मांडली आहे. आम्ही या हिंदी सक्तीचा कडाडून विरोध करतोय आणि सगळे मराठी माणसं या विषयाशी एकरूप होत आहेत. मला असं वाटतं हे चांगली गोष्ट आहे.
सवाल तर मनसेसोबत युतीच्या चर्चा व्यासपीठावरून का, असा सवाल आता मनसेनंच उपस्थित केलेला आहे. उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये सकारात्मकता दाखवली आहे, पण प्रस्ताव का नाही दिला, असा सवाल मनसेकडून उपस्थित केला जातोय. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, Uddhav Thackeray यांनी काल केलेल्या भाषणामध्ये युतीबद्दल सकारात्मकता दर्शव दर्शवलेली आहे, मात्र दुसरीकडे मनसेचं देखील हेच म्हणणं आहे, सकारात्मकता भाषणामध्ये नको, प्रत्यक्ष फोन किंवा मग प्रस्ताव कधी येणार आहे, असा मनसेचा सवाल आहे. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा ही काही दिवसांपासून राजकारणामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर आपण बघितलं मनसेच्या बैठकीचा सडा हा लागलेलाच आहे. Raj Thackeray हे आपण बघितलं आठवड्यामध्ये दोन ते तीन बैठका या घेत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आणि दोन्ही नेते एकत्र येण्याबाबत त्यांच्यामध्ये चर्चा देखील होते. पण आपण बघितलं काल वर्धापन दिन सोहळा हा शिवसेना उद्धव गटाचा पार पडला आणि त्यामध्ये तुमची जी इच्छा आहे ते करीनच असं उद्धव ठाकरेंकडे सकारात्मक भूमिका ही पाहायला मिळालेली आहे. आणि त्यानंतर आता मनसेच्या बैठकीमध्ये आता एक सूत्र आपण म्हणतो सूत्र वरिष्ठ सूत्रांच्या माहितीनुसार बातमी समोर आली आहे की तुम्ही मनसेबरोबर युती करण्याची चर्चा व्यासपीठावरून का करता, शिवसेना Congress राष्ट्रवादी आघाडी करताना भाषणातून प्रस्ताव दिला होता का आणि महाविकास आघाडी करताना तुम्ही कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना विचारलं होतं का? पण यावर आता मनसेच्या वरिष्ठ नेत्यांकडून प्रश्न की नेमका प्रस्ताव कधी येणार आणि अद्याप फोन किंवा संपर्कही नाही, गुप्त भेटही नाही. कारण की आपण बघितलं की काल देखील आपण फक्त चर्चा होताना पाहायला मिळते आणि काल Uddhav Thackeray यांनी भाषणेतून आपण बघितलं बोललं गेलं आहे, पण अद्यापही आपण बघितलं या ठिकाणी गुप्त भेट न झालेली आहे ना कोणाचा फोन आला आहे. कारण की आपण या ठिकाणी बघितलं अमित ठाकरे यांनी देखील म्हटलं होतं त्यांच्या माध्यमांशी संवाद साधताना की ते दोघं भावांमधली गोष्ट आहे, दोघं भावांनी एकमेकांना फोन तरी करावा, मग याबद्दल काहीतरी चर्चा पुढे दे. आणि आपण सातत्याने या ठिकाणी आपण बघतोय की फक्त बोलणं होत आहे पण अद्यापही कोणी नेता एकमेकांना भेटला नाहीये ना काही चर्चा होत आहे दोघांमध्ये, फक्त कार्यकर्ते एकमेकांशी आपण संवाद बोलणं.
अगदी अगदी त्यामुळे ही चर्चा आणि प्रस्ताव कधी होणार आहे हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.